थायलंड येथे नुकत्याच झालेल्या Miss and Mrs Heritage International 2025 स्पर्धेत पुण्याच्या दीपाली अमृतकर तांदळे यांनी अभिमानास्पद कामगिरी करीत Mrs Gold Heritage International Universe हा किताब जिंकला. समृद्ध अशा भारतीय संस्कृती व वारशाचे कलात्मक सादरीकरण त्यांनी जागतिक व्यासपीठावरून केले. हा किताब जिंकून भारतात परतल्यानंतर दीपाली अमृतकर तांदळे यांनी पुण्यात पत्रकारांशी संवाद साधत आपल्या यशाचा खडतर प्रवास उलगडला. दीपाली या पिंपळेगुरू येथील रहिवासी असून IT क्षेत्रात नोकरी करतात. पत्नी व आई म्हणूनही त्या अतिशय उत्तम पद्धतीने आपली जबाबदारी सांभाळत आहेत.
दीपाली अमृतकर तांदळे, आपल्या देशाचं प्रतिनिधित्व Mrs Heritage Gold International 2025 इथे केलं होतं आणि इथे मला Mrs Gold International Universe 2025 हा किताब मिळालेला आहे. आणि आपला भारतीय संस्कृती आणि वारसा याचं प्रदर्शन आपल्याला तिथे करायचं होतं आणि त्यासाठी मी बरेच राऊंड केले आणि त्यामध्ये टॅलेंट राऊंडमध्ये मी बंगालपासून ते साऊथपर्यंतचे डान्स करून त्याचं प्रेझेंटेशन केलं होतं आणि प्लस मी व्हिडिओही क्रिएट केला, ज्यामध्ये आपल्याला काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत की कसं आपण आपली स्टोरी वेगवेगळी आहे प्रत्येक माईलवरती, पण स्टोरी जरी वेगळी असली तरी आपलं हार्टबीट एक आहे हे दाखवण्याचा मी प्रयत्न केला. आणि परत तिथे मी आपलं नॅशनल बर्ड मोर असल्यामुळे त्याचं वेश परिधान करून त्याचं मी रिप्रेझेंटेशन वॉकमध्ये केलं होतं. आणि ह्या सगळ्याचा पूर्ण परिणाम असा झाला की आपल्याला फिनालेमध्ये इंडियाला मिसेस गोल्ड इंटरनॅशनल युनिवर्स हा किताब मिळाला. आणि त्यावेळेला जो क्षण होता माझा की मी आज भारतातर्फे रिप्रेझेंट केलं आणि आपल्याला हा किताब मिळाला आणि म्हणजे ह्यासाठी माझ्याकडे शब्दच नव्हते, कारण की आपली भारतीय संस्कृती ही जगापर्यंत पोहोचते हाच सगळ्यात मोठा अभिमानास्पद क्षण मला हेलावून टाकणारा होता. आणि त्यासाठी आत्ता माझ्याकडे खरंच काही शब्द नाहीत, कारण की ते जे इमोशन्स असतात ते शब्दात व्यक्त करता येत नाही किंवा जो आपल्याला तो मनातून आनंद झालेला असतो तो असा आपल्याला शब्दांमध्ये व्यक्त करता येत नाही. पण आज मला खरंच खूप छान वाटतंय की माझे घरातली फॅमिली आणि माझे हजबंड, माय सन आणि my parents, my mother in law, everyone supported me. म्हणजे सगळ्यांनीच मला हा सपोर्ट केला आणि माझे इव्हन कंपनीतले लोक यांनी मला बऱ्यापैकी सपोर्ट केला. माझी टीम असो, माझे डायरेक्टर्स असो, सगळ्यांनी सांगितलं की तुला ह्या क्षेत्रातही पुढे जायचं असेल तर भारतीय संस्कृती जर तू जागतिक पातळीवर नेली तर नक्कीच त्याचा तुला उपयोग होईल. आणि त्यांनी मला बऱ्यापैकी म्हणजे 15 एक दिवस तरी मला पूर्णपणे सवलत देऊन मी त्याचा पूर्ण उपयोग केला. परत माझे फॅशन डिझायनर असतील किंवा क्रिएटिव्ह आर्टिस्ट असतील किंवा माझी मॉडेलिंगची जी ट्रेनर आहे, ह्या सगळ्यांनी माझ्यासाठी खूप मेहनत घेतली आणि याचा सगळ्याचा परिणाम म्हणून आज मी तुम्हाला इथे दिसते आणि हे सगळं आपल्याला इंडियासाठी आपल्याला मिळालेलं आहे. जो काही किताब आहे त्यासाठी मी खरंच कृतज्ञ आहे देशासाठी सुद्धा.
काय?